श्रावण महिन्याची सुरुवात झाली की सणासुदीला सुरुवात होते. मग त्या श्रावण महिना असेल, परत त्याच्यात गौरी गणपती आले, दसरा आला, दिवाळी आली आणि हे चार महिने कसे जातात आपल्याला कळत नाही आणि अशामध्ये आपल्याला गोडाधोडाचे वेगवेगळे पदार्थ करायचे असतात. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत खिरीचे तीन प्रकार शेअर करणार आहे. अगदी साधे सोपे बेसिकच प्रकार आहेत, पण माझी खास पद्धत वापरून तुम्हाला ते आज बघायला मिळणार आहेत. अगदी म्हणजे श्रावण महिना लागला ना, आपसुकच असं वाटतं की हां, आता काहीतरी छान सात्विक गोडधोड झालं पाहिजे. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने खिरीचे तीन प्रकार सांगणार आहे आणि खीर करताना कुठल्या चुका होऊ नयेत की जेणेकरून फक्त दुधात गोडवा असतो आणि पदार्थात नाही, असं होऊ नये म्हणून काय करायचं यासाठी बऱ्याच टिप्स सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत तर खिरीचे तीन प्रकार. असे खिरीचे प्रकार जे अगदी बेसिक रोजच्या साहित्यामध्ये तयार होतात आणि म्हणायला गेलं ना पंधरा मिनिटामध्ये तयार होतील असे खिरीचे प्रकार. फक्त खीर करत असताना बऱ्याचदा काय होतं, ज्या पदार्थाची आपण खीर करतोय, उदाहरणार्थ शेवयाची खीर आहे तर ती शेवई सपक राहते, दूध दूध गोड होतं, तसं होऊ नये म्हणून कुठल्या गोष्टी पाळायच्या, कोणत्या चुका टाळायच्या, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता, कारण तीच तर आपली यू एस पी आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण करूया गव्हाची लापशी. त्यासाठीचं साहित्य बघू. तर लापशी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाची जाडसर भरड म्हणजे दलिया. एक कप दलिया घेतलाय, त्यासाठी एक कप चिरलेला गूळ लागणार आहे, एक चमचा खसखस लागेल, दोन ते तीन चमचे साजूक तूप लागणार आहे, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप घेतलेत, याऐवजी ओलं खोबरं चालणार आहे, थोड्याशा काजू पाकळ्या, एक चमचा बडीशेपची भरड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर. तर इथं आपण ही लापशी म्हणजे गव्हाची भरड घेतली आहे. याला दलिया म्हणतात, तुम्हाला बाजारामध्ये हा सहज मिळेल आणि हा दोन प्रकारात येतो बरं का. एक असा हा बारीक आहे, यापेक्षाही थोडा जाड येतो, म्हणजे गहू असे फक्त मोठे मोठे तोडलेले असतात, इतका बारीक नसतो, यापेक्षा थोडा जाड असतो. कुठल्याही प्रकारचा घेतला तरी हीच पद्धत आहे, फक्त थोडेसे मोठे कण असतील तर पाणी थोडंसं जास्त लागतं. चला आता आपण खिरीला सुरुवात करूया. तर आपण कुकरमध्ये खीर करणार आहोत. चला आता कुकर गरम करायला ठेवला आहे, तुम्ही पातेल्यात पण करू शकता. पहिल्यांदा आपण खसखस भाजून घेऊया. खसखस अगदी थोड्या वेळासाठी भाजायची. तर खसखस अगदी मंद आचेवर मिनिटभर भाजायची. मंदिरात जो प्रसाद मिळतो ना त्याच्यात खसखस घातली जात नाही. चला तर खसखस भाजून झाली आहे, काढून घेऊया. आता कुकरमध्ये घालूयात साजूक तूप. चला आता तूप तापलंय, यामध्ये घालूयात काजू आणि आपल्याला काजू हलकेसे तळून घ्यायचे. चला तर काजू तळून झाले, काढून घेऊया. खसखशीच्या प्लेटमध्येच मी काढते.
आता घालूयात सुक्या खोबऱ्याचे काप. यांनाही असं छान कुरकुरीत तळून घेऊ. तुम्हाला जर सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा असेल तर तो आत्ता तळून घेतला नाही तरी चालतो, तो तसाच्या तसा खिरीत घालायचा. आणि जर इथं तुम्हाला सुकं खोबरं नाही ओलं खोबरं वापरायचं आहे तरी पण चालणार आहे. ते सुद्धा असं पातळ काप करायचं आणि तुपामध्ये परतून घ्यायचं. किंवा सुक्या ओल्या खोबऱ्याचा खीससुद्धा तुम्ही खिरीमध्ये डायरेक्ट गुळाबरोबर घालू शकता. खोबरं तळून झालंय, काढून घेऊया. चला आता उरलेल्या तुपामध्ये घालायचं आहे दलिया म्हणजे गव्हाची भरड आणि यालाही मंद आचेवर चांगलं तीन चार मिनटं भाजायचे. अशी भरड भाजून घेतली की नाही ती छान फुलली जाते आणि एकदम अशी मऊ मोकळी अशी आपली लापशी तयार होते. बऱ्याचदा बघा ती चिकट होते, असा चिक्क गोळा होतो, तसं न होता एकदा असं करून बघा. तुम्हाला जर तूप जर वापरायचं नसेल ना या पदार्थाला तर काहीच हरकत नाही, काजू खोबरं वगैरे तुम्ही खिसून घाला, काजू वरून घाला. आणि समजा तुम्हाला हा रवा भाजायचा ना, कोरडा भाजा. चला तर हे बघा आता आपला हा दलिया म्हणजे ही गव्हाची भरड छान भाजली गेली आहे. रंग बघा आता थोडा फिकट दिसायला लागलाय. आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलंय, यामध्ये घालायचंय गरम पाणी. आता आपण एक कप दलिया घेतला होता, त्यासाठी त्याच्या तिप्पट म्हणजे तीन पट पाणी घालायचं. तुम्हाला जर लापशी अजून पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण अजून वाढवलं तरी चालेल. तर इथं मी तीन पट पाणी घातलं, मी अजून थोडं पाणी वाढवते, साधारण एक साडेतीन कप गरम पाणी घातलं. चला कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या तीन शिट्या घ्यायच्या. चला लापशीचा कुकर झालाय, पूर्ण वाफ जिरलेली आहे. एकदा ती कशी शिजली आहे बघूया. छान शिजली आहे ना, आणि अजिबात चिकट झाली नाही, छान मोकळी मोकळी शिजली. हे बघ छान मऊ मऊ झाली आहे, मोकळी झाली आहे, लगदा झालेला नाही. गॅस परत चालू करूया. तर यामध्ये घालूया चिरलेला गूळ. गूळ घालायचा आणि गूळ चांगला विरघळेपर्यंत याला मिसळत राहायचं. तर हे बघा आता गूळ संपूर्ण विरघळलेला आहे आणि हे बघा आता पातळ दिसायला लागले, कारण गूळ विरघळल्यामुळे त्याचं पाणी सुटतं ना, त्यामुळं. आता याला असंच उकळत ठेवायचं आहे. यामध्ये घालूयात सुंठ पावडर आणि बडीशेपची पावडर. तुम्हाला बडीशेपची पावडर नाही घालायची तरी पण चालणार आहे. याला मिक्स करूया. चला आता याला चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस करायचा आहे कमी. आता आपण जे हे खोबरं, खसखस, काजू तळून घेतले ना, हे यामध्ये घालायचे. याला मिसळून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर यापेक्षा अजून खीर पातळ केली तरी पण चालणार. मग ते पातळ करण्यासाठी तुम्ही एकतर गरम पाणी घाला किंवा दूध घातलं तरी चालेल. चला याला मिक्स करून घेतलं. गॅस कमी करूयात आणि याला तीन चार मिनटं शिजून देऊ. चला तीन चार मिनटं आपण याला झाकून मंद आचेवर ठेवलं होतं. आता बघा लापशी सगळं गूळ त्याच्यामध्ये मस्त मुरलेला आहे, तूप बीप सगळं छान एकजीव झालेलं आहे आणि आपली ही गव्हाची लापशी तयार झाली. आणि ही लापशी करताना आमच्याकडे दूध घातलं जात नाही, पण जेव्हा ही बाउलमध्ये वाढली जाते वाटीमध्ये, त्याच्यावर दूध आणि तूप घेतलं जातं. पण मला ही दुधाऐवजी साय घेऊन खायला आवडते. तुमच्याकडे तुम्ही कशी खाता लिहून सांगा. चला तर आपली लापशी तयार झाली. आता आपण दुसरा प्रकार करतोय शेवयाची खीर, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर इथं मी घेतलेली आहे एक कप शेवई. ही मी बाजारातली जी भाजलेली शेवई असते ना ती वापरते, रव्याची भाजलेली शेवई.
घरची असेल तरी पण चालेल. एक कप शेवई आहे, त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलंय किंवा दुधाचं प्रमाण वाढवू शकता. दोन चमचे तूप लागणार आहे, अर्धा कप साखर लागेल, थोडेसे पिस्त्याचे काप, थोडीशी वेलची पावडर, बदामाची पावडर आणि काजूची पावडर. चला आता अगदी चमचाभर तूप घ्यायचंय. चला आता यामध्ये घालायची शेवई. तर गॅस आपल्याला मध्यम करायचा किंवा एकदम कमी करा आणि शेवई तुपावर चांगली भाजून घ्यायची. आता इथं मी फुल क्रीम दूध साईसहित वापरते, त्यामुळे अगदी चमचाभर तूप घेतलंय. तुम्हाला जर गाईचं दूध वापरायचं आहे, साय घालायची नाही आहे, तर तुपाचं प्रमाण थोडं वाढवा, म्हणजे मग खूप तुपकट होणार नाही. कारण आत्ता जर तुम्ही जास्त तूप घेतलं, साय पण घेताय, फुल क्रीम दूध घेताय, तर खीर अशी तुपकट तुपकट दिसते. चला तर शेवई आपण दोन तीन मिनिटं भाजली आहे. आता लगेच याच्यामध्ये दूध घालायचं नाही, इथंच आपली चूक होते. यामध्ये आपण घालतोय थोडंसं पाणी, साधारण अर्धा पाऊण कप पाणी घातलं. पाण्यासोबत घालायची आहे साखर. चांगलं मिक्स करूया, साखर विरघळवून घेऊ. हे का करायचं, बऱ्याचदा काय होतं सांगते, जेव्हा तुम्ही शेवईची खीर करता, डायरेक्ट दूध आणि साखर घातली की फक्त दुधाला गोडवा येतो, त्या शेवईला गोडवा येत नाही, म्हणून हे जरूर फॉलो करा. चला आता साखर पण विरघळलेली आहे. आता आपण काय करूयात, याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटं साखरेच्या पाण्यामध्ये शेवई शिजवायची, म्हणजे मग तिच्यामध्ये तो गोडसरपणा उतरतो. तर चला दोन तीन मिनिटं शेवई मस्त शिजलेली आहे, साखरेचा गोडवा त्याच्यामध्ये उतरला. आता आपण दूध घालायला मोकळे. गॅस मी कमी करते आणि दूध घालते. तर इथं मी साईसहित घालणार आहे, कारण मला दुधावरच्या साई आवडते. अर्धा लिटर दूध, हे एक लिटर आहे, उकळून गार केलेलं दूध आहे. तुम्हाला दुधाचं प्रमाण पाहिजे तसं कमी जास्त करा. त्याला मिक्स करूया. तुम्हाला वाटलं खीर अजून पातळ हवी आहे तर तुम्ही अजून थोडं दुधाचं प्रमाण वाढवू शकता. याला मिक्स करून घेतलं, गॅस मोठा करूया आणि एक उकळी आणू. चला आता याला मस्त उकळी आलेली आहे, याला एकदा बघूया. हे बघा छान उकळत आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. हे थोडंसं अजून घट्ट होणार आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी काजूची भरड, बदामाची भरड आणि पिस्त्याची भरड, किंवा तुम्ही पिस्ते किसून घालू शकता, अजून छान दिसतं. याला मिक्स करूया आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटं उकळून घ्यायचं, फक्त मध्ये मध्ये हलवत राहा. तर चला तीन ते चार मिनिटं मंद आचेवर उकळलं आणि हे बघा आपली ही मस्त अशी शेवईची खीर तयार झाली आहे. कन्सिस्टन्सी बघा, खूप घट्ट नाही किंवा एकदम पाण्यासारखं पातळ नाही, अशी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. एक कप शेवई असेल तर अर्धा लिटर आणि वर थोडंसं दूध खपतं. शिवाय मी याच्यात पाणीसुद्धा एक कप घातलं आहे, त्याच्यात शेवई चांगली शिजवून घेतली आणि त्यामुळे आपली शेवईची खीर परफेक्ट अशी गोड झालेली आहे. यामध्ये घालूयात वेलची पावडर सगळ्यात शेवटी. याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं वेलची पावडर घालून याला उकळायचं. एक मिनिट याला उकळून घेतलं आणि हे बघा आपली ही परफेक्ट क्रीमी अशी शेवयाची खीर तयार.
आता पुढचा खिरीचा प्रकार आहे मखान्याची खीर, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर इथं आपण घेतलेले आहेत एक कप मखाने, वजनाने अगदी पं पंचवीस पन्नास ग्रॅम असतील. मखाने बाजारामध्ये सहज मिळतात, याला इंग्लिशमध्ये फॉक्सनट्स म्हणतात. एक कप मखाने घेतलेले आहेत, त्यासाठी लागेल तीन ते चार चमचे तूप, थोडंसं केशर जे पूर्णपणे ऐच्छिक आहे, पाऊण कप साखर घेतलेली आहे, थोडीशी वेलची पावडर, थोडेसे पिस्ते किसून घेतलेले जे पूर्णपणे ऐच्छिक आहेत. आणि इथं मी दहा ते बारा बदाम तासभर भिजवले, साल काढलं आणि त्याला असं पातळ काप करून घेतलंय. सोबतच लागेल एक लिटर फुल क्रीम दूध. चला आता आपल्याला मखाने अख्खे पण तसेच वापरले तरी चालतात, पण मी इथं असे थोडेसे ते कापून घेतेय. याने काय होतं, मखाण्याची खीर अशी छान दाटसर होणार. किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला थोडंसं मिक्सरला फिरवू शकता, पण पावडर होऊ शकते आणि मला थोडे अख्खे तुकडेच हवेत म्हणून मी असं करते. तर हे बघा, मखाण्याचे असे कात्रीने तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही चॉपरमधनं जरी याला फिरवलं तरी चालेल. चला आता खीर करूया. तर खिरीसाठी मोठं भांडं तापत ठेवलं आहे, यामध्ये घ्यायचं आहे तूप. या खिरीला मात्र तूप थोडं मी जास्त घेते, जवळपास तीन ते चार चमचे. चला आता तूप गरम झालं आहे, यामध्ये घालायचे आहेत मखाने आणि हे मखाने दोन ते तीन मिनिटं तुपामध्ये भाजून घ्या. तर मखाने मस्त भाजले. आता यामध्ये घालायचे एक लिटर दूध. दूध आपण चांगलं मिक्स करूया. दूध घातलं. आता आपण जे केशर घातलं होतं, घेतलंय ते केशर यामध्ये घालायचं, याला मिक्स करायचंय आणि दुधाला उकळी आणायची. तर चला याला आता मस्त उकळी आली आहे. लगेच साखर घालायची नाही, उकळी आली की गॅस करायचा आहे कमी. याच्यावर ठेवायचं आहे झाकण, अर्धवट झाकण ठेवायचं नाहीतर दूध उतू जाणार. आणि याला मंद आचेवर पाच ते सात मिनिटं किंवा जास्तीत जास्त आठ नऊ मिनिटं शिजून द्या, कारण मखाना असा शिजून छान मऊ झाला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल शेवईला साखर आधी घातली याला का नाही, तर मखाना खूप जास्त ॲब्झॉर्ब करतोच, त्यामुळं साखर उशिरा घातली तरी पण चालते. सात आठ मिनिटं उकळून देऊ. तर चला सात आठ मिनिटं मंद आचेवर मखाने छान शिजलेले आहेत. आता बघा ते चांगले मऊ होतात. हं, हे बघा मऊ झालेले आहेत खूप, कापूस कसा असतो तसे. आता हे भिजवलेले बदामाचे काप आहेत ते यामध्ये घालायचे. सोबतच यामध्ये घालायची साखर. साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करा. मी पाऊण कप म्हणाले पण अर्धाच कप घालते कारण खूप गोड होतं ना. याला मिक्स करूया. साखर घातली, याच्या याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता याला मंद आचेवर तीन चार मिनिटं शिजून देऊ. तर चला साखर घालून याला चार पाच मिनिटं उकळलं. पाणी सुटतं ना साखरेचं, त्यामुळं पुन्हा याला उकळून खीर थोडी घट्ट करायची. आणि हे बघा आपली ही खीर जवळपास तयार झालेली आहे. फक्त सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची वेलची पावडर आणि पिस्त्याचे काप. तुम्ही पाहिजे तर काजूची पावडर घालू शकता, अजून दाटसरपणा पाहिजे तर, किंवा मखाने जर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतले थोडेसे जाडसर तरी पण चालतात. वेलची पावडर घातली, याला मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं उकळायचं.
तर याला आपण दोन मिनिटं उकळून घेतलं आणि आपली ही मखान्याची खीर तयार झाली. ही आत्ता तुम्हाला पातळ दिसतीये, पण गार झाली की खूप घट्ट होते, तेव्हा सुरुवातीलाच खूप जास्त घट्ट ठेवू नका. गॅस करूयात बंद आणि आपली ही मस्त मखान्याची खीर तयार झाली आहे. यामध्ये आपण वापरलेले सगळे पदार्थ उपवासाला चालतात, त्यामुळे ती उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं खिरीचे तीन वेगवेगळे प्रकार बघितले. आता श्रावण चालू झाला किंवा वेगवेगळे सणसूद येतात, तुम्हाला वेगवेगळे खिरीचे प्रकार करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमची नक्कीच मदत करणार आहे, हो की नाही? त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. तुम्ही काही वेगळा खिरीचा प्रकार करत असाल ना तर ते मला कमेंटमध्ये रेसिपी लिहून कळवा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.